गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं संशयावरून ताब्यात घेतलेल्या दोघा चोरट्यांकडून पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीला आणले आहेत. या प्रकरणी युवराज श्रीकांत शिवशरण, वय 26, राहणार आयको मिलजवळ शिवनाकवाडी याच्यासह एका अल्पवयीन मुलाला अटक केली आहे. त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. शहापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाकडून शहर आणि परिसरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगानं तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना माहिती मिळाली. त्यानुसार तपास करताना एका अल्पवयीन मुलाला विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन जाताना संशयावरून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत ही मोटरसायकल चोरीतली असल्याची माहिती दिली. सहकारी युवराज शिवशरण याच्याकडेही चोरीतल्या चार मोटरसायकली असल्याचं त्यानं सांगितलं. त्यावरून शिवशरण याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याच्याकडील चार मोटरसायकली हस्तगत केल्या. या दोघांकडून शहापूर आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरलेल्या 1 लाख रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली जप्त केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके, इम्रान मुल्ला यांच्या पथकानं केली.